नमस्कार. सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू, आता काही झालं ना तरी त्या पंकजची अशी वाट लावली आहे की तो पंकज स्वतःला कधीच सावरू शकणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही काय केलंय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो जरा विचार करा, हे जर का सासूबाईंना किंवा बाबांना समजलं तर त्यांना हा धक्का पचवता येईल का? आपला मुलगा असा दारोदार फिरून भीक मागतोय हे त्यांना आवडेल का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, त्या पंकजला लाज नाही वाटली? त्याने जरा तरी विचार करायचा होता ना. माझ्या आईबापाला तो भिकारी बोलला, त्याला असं बोलताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काही असलं तरी सुद्धा कोणत्याही आईबापाला हे सहन होणार नाही. तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही चुकलात? तेव्हा सत्या बोलतो, अजिबात नाही. त्या पंकजला वटणीवर आणायचं असेल तर त्याला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे. ज्या आई वडिलांनी त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून जराही कसलाही विचार न करता त्याच्या शिक्षणाला जो पैसा लावला, त्याच्यासाठी कष्ट केले, त्याची मात्र त्याला जाणीवच नाही. हे ऐकल्यानंतर मीरा बोलते, ते काही असलं तरी बाबा तुम्हाला या सर्व गोष्टींसाठी माफ करणार नाहीत. तेवढ्यात मात्र निरूपा सुधाकर रावांना बोलत असते, काय हो, आजपासून मी माझ्या बबड्याला पाहिलंच नाहीये. गेले 2 दिवस माझा बबड्या घरात आलाच नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं निरूपा, तुला तर माहिती आहे ना तो रागात आहे म्हणून, आणि तो काहीच आपल्याला सांगत नाही. तेवढ्यात देविका तिथून जात असते. तेव्हा लगेच निरूपा देविकाला बोलते, देविका अगं बबड्या कुठं आहे? तेव्हा लगेच देविका बोलते, तुम्हाला काय करायचं आई, तुम्हाला तर काहीच सांगायची गरजच वाटत नाही, कारण तो जिवंत असला काय आणि नसला काय तुम्हाला काहीच फरक पडत नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बाबा काय चाललंय? बाबा जे काही आहे ते स्पष्टपणे बोला. बाबा खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं बघ ना ही पोरगी कशी बोलते ती, खरंच मला या पोरीच्या ना बोलण्याचा अर्थच कळत नाहीये. अगं किती समजवायचं हिला, पण या मुलीला मात्र कळतच नाही. ही तर आमच्याच चुका काढतीये. काय करू या मुलीचं मी? तेव्हा लगेच देविका बोलते, मी तुमच्या चुका काढतीये, तुम्हाला कळत नाहीये की तुम्ही कसं वागताय ते. जरा विचार करून बोला ना बाबा, तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुम्ही मात्र तुमच्या मुलाला सहकार्यच करत नाही. तुम्ही मात्र तुमच्या मुलाला प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी बोलतच असता आणि आता मात्र असं बोलताय.
अहो जरा तरी विचार करून वागलात ना तर बरं होईल, पण तुम्हाला मात्र कळतच नाहीये की तुम्ही काय करताय ते. बाबा जरा तरी विचार करा, आज पंकज किती दिवस झाले घरातच नाहीये, पण तुम्ही मात्र त्याला शोधण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अगं म्हणून तर तुला विचारतोय ना, आई बाप आहोत, आम्हाला सुद्धा कळतं कसं वागायचं आणि कसं नाही ते, पण तुला मात्र देविका कळतच नाही. आणि तेवढ्यात मात्र पंकज मोठ्याने बोलतोय, मी आलोय. हे ऐकल्यानंतर मात्र सुधाकरराव बोलतात, पंकज तू, अरे कुठे होतास तू, किती हाका मारायच्या पंकज तुला, अरे तुला समजतंय का, जीवाला घोर लावला होतास अगदी. तेव्हा लगेच पंकज बोलतो, माझ्यामुळे आणि तुमच्या जीवाला घोर, काय प्रश्न आहे? तुम्हाला खरंच माझी काही गरज आहे का या गोष्टीचा तरी विचार करा. मला खरंच कळत नाही, तुम्ही माझी माझी काळजी करत होतात. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज अरे असं काय बोलतोस तू, अरे जरा तरी विचार कर पंकज, तुला कळायला पाहिजे तू काय बोलतोयस ते. तेव्हा लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे झाला, मला या विषयावरती अजिबात काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. आणि खरं सांगू का, हे सर्व इथल्या इथे बंदच करा, कारण त्यासाठी मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, आता जे काही माझ्या आयुष्यात घडणार आहे ना ते खूपच अगदी छान प्रकारे घडणार आहे, त्यासाठी मला तुमची गरजच नाही. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, पंकज अरे तू काय बोलतोयस कळतंय का? पंकज अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, प्लीज येताय का तुम्ही घरामध्ये? आणि तेवढ्यात मात्र तिथे निरूपाची बहीण आलेली असते. निरूपाची बहीण येताच निरूपाची चांगलीच बोलती बंद होते. त्यावेळेला निरूपा तिच्याकडे बघतच राहते. निरूपा लगेच मोठ्याने बोलते, तू तू इथे काय करतेस, तुझी इथे तर गरजच नाहीये. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, किती दिवसांनी आलीस तू, म्हणायला गेलं तर वर्षांनी. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, अच्छा म्हणजे मी आले या गोष्टीचा तुम्हाला आनंद झाला की धक्का बसला? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, असं का बोलतेस, पण प्लीज ज्या गोष्टी घडायला नको त्या गोष्टी तू आता इथे बोलू नकोस. त्या जर का गोष्टी बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तू तरी सगळ्या गोष्टी विसरून जाशील. तेव्हा लगेच ती बोलते, अजिबात नाही, आजपर्यंत मी शांत होते पण आता मात्र मी शांत राहणार नाही, आता मात्र सगळ्या गोष्टी मी बोलल्याच जाणार आणि त्यासाठी मी काहीही करेन.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्या सत्या मीरा तिथे आलेले असतात आणि सत्या मीरा मोठ्याने बोलतात, आता आता काय चाललंय? आणि पंकज, तू भीक मागायला गेला होतास ना, मग तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच पंकज बोलतो, भीक मागायला? भीक मागायला जायचा प्रश्नच नाही. मला आता असं काही भेटलंय की मला आता कोणत्याच गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. आणि तेवढ्यात मात्र मीरा पंकजला बोलते, काय भेटलंय तुला आणि कशाबद्दल बोलतोयस तू? तेवढ्यात मात्र मीराची नजर निरूपाच्या बहिणीकडे पडते. तेव्हा मीरा खूपच त्यांच्याकडे बघत बसते. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, मीरा तुला वाटतंय तसं काही नाही, ही माझी कोणी नाहीये. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट, हे सर्व काय आहे? तेव्हा सत्याची नजर सुद्धा त्यांच्यावरती पडताच निरूपाची बहीण बोलते, याच्यातला सत्या कोण? तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी. पण तू आमच्या निरूपासारखी सेम टू सेम कशी काय दिसतेस? म्हणजे तू जरा वेगळीच वाटतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ सत्या, ही कोणी नाही आहे माझी, आणि आम्ही दोघी जरी सेम दिसत असलो ना तरी आमच्यात काहीही साम्य नाही. तेव्हा लगेच ती बोलते, ही तर घाबरणारच ना मला, हिला वाटत असेल की आता मी हिच्या गोष्टी पळवायला आली म्हणून. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघ तू जरा शांत होशील, उगाच पराचा कावळा करू नकोस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, बाप हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच निरूपाची बहीण सत्याजवळ जाते, सत्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवते, त्याला मिठी मारते. आईचं प्रेम न मिळालेल्या सत्याला मात्र आज स्वतःच्या आईच्या कुशीमध्ये आल्यासारखं वाटतं. तो लगेच पटकन बोलून जातो, आई आई. हा शब्द निरूपाच्या बहिणीच्या कानावरती पडताच तिचं मन मात्र सुखावतं आणि ती लगेच बोलते, तू मला ओळखलंस? खरंच तू मला ओळखलंस यातच सर्व आलं. मला दुसरं काही नको, मला तर हेच हवं होतं. तेव्हा मात्र खूपच आनंद तिला झालेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला आता काहीच नको आहे दुसरं, मला माझा मुलगा मिळाला, बाकी काही नको. तेव्हा लगेच निरूपा सत्याला तिच्यापासून दूर करत म्हणते, तो तुझा मुलगा नाही तर माझा मुलगा आहे आणि त्याच्याशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही. तुला सांगते ना, त्याच्यापासून लांब राहायचं, त्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही हा. हे ऐकल्यानंतर तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे झालं आता, काय चाललंय म्हणजे मला कळतच नाहीये. बाबा प्लीज आता तरी तुम्ही सर्व काही सांगा. बाबा किती दिवस या सर्व गोष्टी लपवून ठेवणार आहात? एक ना एक दिवस या गोष्टींचा भांडाफोड होणारच आहे ना? बाबा प्लीज तुम्ही जर का या सर्व गोष्टी सांगितल्यात तर बरं होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा अगं खरं सांगू पोरी, नको नको त्या गोष्टी तू मला विचारूच नकोस पोरी, खरंच मला या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण बाबा तुमच्या या एका निर्णयामुळे यांना किती त्रास होतोय त्या गोष्टीचा तरी विचार करा. बाबा प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि या विषयावर तर मला नाही बोलायचं. तेव्हा मात्र मीराची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला हे सगळं संपल्यासारखंच वाटतंय. तेवढ्यात मात्र सुधाकरची मेवणी म्हणजेच निरूपाची बहीण बोलते, खरं सांगू, मी सांगते ना खरं, ही निरूपा एक नंबरची निर्लज्ज आहे. हिने माझ्या मुलाला माझ्यापासून लांब केलं. सत्यजीत तू माझा मुलगा आहेस. हे ऐकल्यानंतर सत्यजीतच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा सुधाकरराव बोलतात, अगं काय बोलतीयस तू? तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, सुधाकर हे सर्व तुझ्यामुळेच झालंय. तू जर का त्या वेळेला माझी साथ दिली असतीस आणि माझ्या बाजूने कायम उभा राहिला असतास तर ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? आधी खोटेपणा तुम्ही करायचा आणि आता मात्र असं बोलताय. अरे जरा विचार करून वागत जा ना. तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला हा विषय नाही वाढवायचा आहे. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू शांत हो, तुला काही एक बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच सत्यजीतची आई बोलते, सुधाकर तुला लाज नाही वाटत? तू माझ्या मुलाला माझ्यापासून लांब केलंस, कायमचं दूर केलंस आणि आता मात्र असं दाखवतेस की बस. अगं जरा तरी विचार करायचा होतास ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला कसलाच विचार करायचा नाही आणि आता मात्र मला कोणत्याच विषयावर बोलायचं नाहीये.
प्लीज हे सर्व बंद करा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगू बाबा, जे काही आहे ना ते स्पष्टपणे आता सांगून तरी टाका. किती दिवस या सर्व गोष्टी तुम्ही लपवून ठेवणार? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा, काही काही गोष्टी न सांगण्यासारख्या असतील ना तर त्या न सांगितलेल्याच बऱ्या. खरं सांगू का मीरा, तू जर का या प्रकरणाच्या तळाशी जायचा प्रयत्न जरी केलास ना तर मात्र सगळंच काही विचित्र होऊन जाईल. मीरा, तूच विचार कर तू काय वागतेस ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला कोणत्याच गोष्टीवरती काहीच बोलायचं नाही. मला फक्त आता सत्य परिस्थिती ऐकायची आहे आणि ती सत्य परिस्थिती नक्की काय या गोष्टीचा मला अंदाज घ्यायचा आहे. प्लीज प्लीज बाबा, सर्व काही असेल ते स्पष्टपणे बोला. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला पाहिजे ग? तू जरा गप्प बसशील? आणि तू जर का चोंबडेपणा नाही केलास ना तर बरं होईल. कोण सांगतंय तुला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायला? तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काय बोलताय तुम्ही? जे काही सुरू आहे ते विचित्र चालू आहे असं नाही का वाटत? असं वागून तुम्हाला काय मिळणार आहे? प्लीज बोला बाबा. बाबा, किती दिवस यांच्यापासून सत्य लपवणार आहात? तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं माझ्याकडे पर्याय नाही म्हणून तर मी असा वागतोय ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. मला कळलंच पाहिजे यांची खरी आई कोण. तुम्ही जर का बोलत असाल की सासूबाई यांच्या खऱ्या आई आहेत तर यांना कधीच असं वाटत नाही की आपल्या मुलाला जवळ घ्यावं, त्याच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवावा. तसं जर का वाटलं असतं ना तर कदाचित हे सर्व असं घडलंच नसतं. पण तुम्ही मात्र या गोष्टींचा विचारच करत नाही आहात. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, बस झालं मीरा, अगं किती वेळा सांगायचं या गोष्टी नको वाढवत जाऊस म्हणून, तरी सुद्धा तुला तेच तेच करायची गरजच काय? मीरा, तू का नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालतेस? आम्हाला सुद्धा कळतं मीरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा माझा फक्त एवढंच म्हणणं आहे, जर का एखादी गोष्ट यांच्या भल्याची असेल तर सांगा ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जर का सत्याच्या भल्याचं काही असतं तर मग मी नक्कीच मान्य केलं असतं, पण बाबा तुम्हाला कळतच नाहीये, तुम्ही का समजून घेत नाही आहात? तुम्हाला जर का समजत नसेल तर बाबा एकदा त्यांच्याकडे बघा, आईच्या प्रेमासाठी ते किती त्रासदायक आहे तुम्हाला कळतंय ना, पण त्यांना आईचं प्रेम मात्र मिळत नाही. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, बाबा आता बोलणार आहात? तेव्हा लगेच आजी सुधाकरला बोलते, सुधाकर अरे किती दिवस गोष्टी लपवून ठेवणार, शेवटी येऊन येऊन गोष्टी तिथेच येत आहेत. सुधाकर तुला का कळत नाहीये? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला समजतच नाहीये मी काय करावं ते, पण मी एकच सांगेन, माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, आई मी जर का सत्य सांगितलं तर कायमचा सत्या माझ्यापासून दूर होईल, मी नाही त्याच्याशिवाय राहू शकत. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप अरे असं काय आहे ज्यामुळे मी तुझ्यापासून लांब जाईन? बाप अरे जे काही असेल ते मला स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पुरे, मला काही एक सांगायचं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुमच्या या भीतीपायी तुम्ही त्यांच्यापासून त्यांची माणसं तोडताय असं नाही का वाटत? बाबा तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा नको, ज्या गोष्टी मला खणून काढायच्याच नाही त्या खणण्याचा प्रयत्न तू का करतेस? मीरा जरा शांत बस आणि बाई ग मी तुझ्या ना पाया पडतो, तू इथून निघून जा. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, आता नाही मी निघून जाणार, आता एक घाव दोन तुकडे होणारच आणि काही झालं तरी एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मग जग इकडचं तिकडे होऊ दे तरी सुद्धा मी माझ्या मुलाला माझ्यासोबत घेऊन जाणारच. तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्यजित माझा मुलगा आहे आणि त्याला मी कोणासोबतही जाऊ देणार नाही. तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती पड, नाहीतर तुला हाताला धरून धक्के मारून मी बाहेर काढेन. तेव्हा लगेच निरूपाची बहीण बोलते, सुधाकर आता अशी चूक सुद्धा करू नकोस. तेव्हाची मी आणि आत्ताची मी यामध्ये खूपच फरक आहे. आता माझ्याकडे पैसा खूप आहे, तुला एका झटक्यात मी जेलमध्ये पाठवेन. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तुझी वृत्ती काही बदलली नाही, तू तशीच वागणार. तेव्हा मात्र निरूपाची बहीण सुधाकररावांवरती हात उचलते आणि सुधाकररावांना बोलते, तुझ्यामुळे मला एवढ्या खालच्या थराला जाऊन वागावं लागतंय. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, बस हा, काय चाललंय तुमचं हे? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यासमोर निरूपाच्या बहिणीचं सत्य येईल का? सुधाकरराव स्वतःच्या तोंडाने सत्य सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.